आता आलोय आम्ही आचरा बीचवर, गाडी मागे पार्क केले आणि रूमच्या जवळच बीच आहे. सगळी नारळाची झाडं आहेत मस्त. आणि मागे गोव्याला गेलो होतो तेव्हा पण येता येता आम्ही आचरा बीचवर एकदा स्टे केला होता, कारण इथं बीच पूर्ण मोकळा असतो आणि मुलांना खेळायला आवडतंय. हे श्लोक श्लोकचं आवडतं पाळणं आहे इथं. <laughs>
हाय हाय
अरे श्लोक खेळायला तू घेतला नाहीस ते, हे तुझं बादली वगैरे काय काय ते नाही, नंतर खेळा चेंज करू.
आत्ता वय.
मागच्या वेळी श्लोक आलेला तेव्हा श्लोक छोटा होता आणि ह्यात स्विमिंग करत होता, आता उंच झालाय. हे पूर्ण बीच मोकळा आहे आणि मुलांना खेळायला छान क्लीन पण आहे.
त्याच्या आजूबाजू बघितलं मी नदी दिसून
आम्हाला जायचं होतं सिंधुदुर्ग झाल्यानंतर गणपतीपुळ्याला, पण गणपतीपुळे तिथून दोनशे किलोमीटर पडते आणि रात्री परत अंधारा संध्याकाळ झाली असती पोचायला आणि सकाळी उठल्यानंतर तिथं फार गर्दी असते बीचवर. आणि आचरा बीच कसा पूर्ण मोकळा मोकळा आहे आणि क्लीन पण आहे आणि मुलांना खेळायला इथं आवडतं, म्हणून मग आम्ही आचऱ्याला आलो. तिथून आचरा तीस किलोमीटरवरतीच आहे. जे जेली फिश आहे.
हा बघू.
अरे मी पहिल्यांदा बघितला खरं.
झटका लागतोय बाय,
हे बघ लाट आली.
मम्मी जवळ जाऊ नकोस.
काय?
झटका लागतोय.
हा
तिथे काय बघ.
तिथं मोठा आहे बघ,
होय की रे,
ते बघ ते काळ काळ सोडाले.
अगं मम्मी जवळ जाऊ नकोस.
काय आहे ते?
टेंक काय त्याची.
हे
हात लावू बघा तर श्लोक तर काय होतंय?
अगं झटका लागतोय, करंट.
करंट बसतोय.
होय
पॉइझनच असतंय ग त्यात.
हा,
भारी वाले बघ,
व तिकडे दोन आहेत मम्मी.
बारकय काय.
पहिल्यांदाच बघितलं खरं मी जेली फिश.
बारा काय
छोटा आहे.
जास्त काटा होता मग आले आता इथं.
एवढे कसे आहेत रे?
काय वाह वाहत आल्यात वाटतं.
हा, पूर्ण किनारा मोकळा आहे आणि इकडं मुलं खेळत आहेत. Light house. Shlok light house बघायचा होता ना तुला? समुद्रात खेळणार खेळणार म्हणाले म्हणून आचरा बीचवर घेऊन आले आणि आता जेलीफिश आहेत म्हणून समुद्रात खेळणार नाही आहेत. <laughs> फक्त काठावर मातीने खेळणार आहे ती पोरं.
नुसतं माती.
एवढा मोकळा समुद्र आहे तर ते आता खेळायला नाही म्हणाले. हा सनसेट पॉइंट आहे आणि सनसेट होताना खूप छान व्ह्यू दिसतो इथं. मागच्या वेळी आलतो तेव्हा आम्ही फोटो काढलेले असं सन हातात धरून. त्यावेळी आभाळ आल्यामुळं सन पण दिसत नाहीये. हे पाण्यावर उगवतं ते आहे काय का काय कांदळ का काय नाही काय?
ये ना होय.
ते फुलाची वेल पसरला.
फुलं चांगली आलेत खरं.
समुद्राला सकाळी भरती होती, त्यामुळे जेलीफिश सगळे काठावर आलेत, त्यामुळे समुद्रात जायला दोघं पण घाबरा लागलेत.
<laughs>
आणि इथं वा आणि तू जाणार मग समुद्रात?
मी श्लोक घाबराला, मी नाही. हा.
जाणार का? जा बघू. युट्यूबवर काय व्हिडिओ बघितलाय म्हणे त्याला टच झालं की ते विष सोडतं, म्हणून दोघं पण आज जाणार नाहीयेत. आणि इथं वाळूनी खेळायला लागलेत.
कमेंट मध्ये येणार मम्मी तुला.
काय आलं?
होय, वीस मार्क कमेंट मध्ये येणार.
हा होय. <laughs> तयार करायला हे
ट्रिप
हे हे
ते किल्ला बनवाले, हे ट्रिपला येणार आहे.
हे काय स्नेल
हा, सगळी ट्रिपला आल्यात,
कासव आहे दिसना तोय.
कासव होय.
ट्रिपला आल्यात सगळी. दर
समुद्रात जाणार नाहीत. <laughs>
तुझा की
खेळा खेळा, असू दे खेळा.
सगळं मूड खराब झालं.
कुणी? मी <laughs> मी का जेलीफिशने? आता इथं आचरा बीचवर जवळच बीच आहे आणि इकडं त्याच्या काठावरतीच रूम आहेत आणि घरगुती खानावळ आहे. इथं आता जेवण मागवलं आहे. हे मी सोडून सगळे शाकाहारीच जेवतात. आणि सुरमई थाळी मागवली. मी घेतली सुरमई थाळी. श्लोक खाणार आहे आता सुरमई. येस. आता आम्ही चाललो आहे रेडी. काल इथं आचऱ्यामध्ये स्टे केला होता आणि बीच वगैरे काल फिरलो, तर आज बघणार आहे कुणकेश्वर मंदिर.
ते बाहेर.
Stay tune. आता रेडी झाला आहे, श्लोक रेडी झाला आहे. बीचच्या शेजारीच मंदिर. आम्ही आलोय आता कुणकेश्वर मंदिराजवळ. मागे कुणकेश्वर बीच आहे आणि काठावरतीच मंदिर आहे कुणकेश्वर बीच. लुंग्या दिल्या अथर्वला, लुंगी बांधायला ना. <laughs> श्लोक तुला नाही.
आज सोमवार आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे कुणकेश्वर मंदिरामध्ये. खूप छान दर्शन झालं आणि आता घ रिटर्न घरी प्रवास करणार आहे आणि जाताना काय बघण्यासारखा स्पॉट असेल तर तो कव्हर करणार आणि मग घरी निघणार. Stay tune. मंदिराच्या बाहेर छान नंदी आहे, सवताली मंदिर पण आहेत, मंडलिक मंदिर, नारायण मंदिर, गणपती मंदिर, भैरव मंदिर आहे. छान मोठं मंदिर आहे, परिसर भव्य दिव्य आहे. कुणकेश्वर मंदिरातून बाहेर आल्यानंतर इथे कोकणात आमसोल छान मिळतं, तर आमसोल घेतलं. सोलकढी बनवण्यासाठी कोकम आगळ घेतला, काजू घेतले आणि श्लोकला इथले जेली चॉकलेट आवडतात तर ते जेली चॉकलेट घेतलं. आणि चिंचेचे गोळे छान होते, मम्मींना आवडतात तर चिंचेचे गोळे पण घेतले. याच्यानंतर आम्ही आलो आहे वैभववाडीमधील नापणे धबधब्यावरील काचेचा पूल पाहण्यासाठी. छान सुंदर पूल आहे. एकावेळी पंचवीस लोकांना येथे अलाउड आहे. वैभववाडीजवळ नापणे वॉटरफॉल आहे आणि त्याच्यावरती हा काचेचा पूल बांधलाय. एकावेळी पंचवीस लोकांना अलाउड आहे.
हे बघ, मराठीमध्ये.
<laughs> आलो ते खायला. केवढी जमले रे. आता आलोय आम्ही गगनबावड्यात. मागं मोरजाई पठारला आलेलो तेव्हा भूताचा वाडा बघायचा राहिलेला आमचा, तो आता बघणार आहे. बाबा लगीन ढिंचाक टिचाक ते डायलॉग नाही का, पछाडलेला काय हो? हां, तिथं शूटिंग झालं आहे त्या वाड्यात, तर तो वाडा बघायचा आहे. आता इथे थांबलो आहे आम्ही जरा फोटो काढायला. श्लोक या. आजचं क्लायमेट छान आहे. काल दिवसभर पाऊस पडत होता आणि आज आभाळ आहे, पण ढग धर भरून आलेत एकदम, पण पाऊस नाही आहे.
पिवळं कुठं आहे बाबा? पान आहेत ती.
मोरजाई पठारावर आम्ही फुलं बघायला गेलो, ती सगळी फुलं येत आहेत.
एवढं चालून गेलतो.
मग पायऱ्या चढून गगनबावडा घाट, सूर्यास्त दर्शन, सनसेट पॉईंट दिलाय.
कालपासून तर सूर्याचं दर्शन काही झालंच नाहीये. फोटो काढायचं म्हणून उतरवलेत आणि सगळी जाऊन गाडीत बसले. राहिले फोटो काढायचे.
काढ की एकट्याचे फोटो.
मी काढला एकटीचा. कुठे थांबवणार आहे आता?
थोडा आहे.
स्टॉपवर.
आता फोटो काढायचे म्हणे फोटो.
तरी
फोटो काढायची एक्साइटमेंट फक्त मला एकटीला आहे. काय श्लोक तर फोटोच काढून घेत नाही.
मुलींनाच अस मुलींनाच असते फोटो.
मग हे घाटात माकड आहे.
लाडू.
धर.
हे लगेच येते होते घ्यायला.
याले मग मी एक पाठ मग नाही.
मागच्या वेळी गोव्याला गेलेलो तेव्हा उरलेला फराळ सगळ्या माकडांना दिलेला. फोटो काढायला मी वेगळा पॉईंट शोधलाय.
मगाशी काय तुझा इंद्रस.
इथं डोंगराचं व्ह्यू चांगला आलाय. तिथे झाडीच जास्त होती. रस्ता छान दिसाय. नाग नागमोडी. हा मूवी पछाडलेला मूवी आहे आणि ह्याच्यात जो वाडा दाखवलाय तो आता आम्ही बघायला चाललोय. पछाडलेला पिक्चर, झपाटलेला नाही, पछाडलेला. दुपार झाले आणि इथं आम्ही आता जेवायला थांबलोय. जेवण करून मग भूताचा वाडा बघायला जाणार. मोरजाई पठार बघायला आलेलो तेव्हा पठाराच्या खालीच जेवलेलो, एवढं व्यवस्थित जेवण नव्हतं. आता इथं बघूया कसं आहे. आता आमचं जेवण झालंय आणि इथून आता आठ किलोमीटर आहे भूताचा वाडा, भूतिया वाडा. <laughs> आणि श्लोक जेवत नाही व्यवस्थित, नाही असलं खातो कुरकुरे.
बस बस लगेच. बस लग.
तिथे गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आता इथून मेन रोडपासून इथनं दोनशे किलोमीटरवरती आहे वाडा. कच्चा रोड आहे.
हा हा हा. बघणार
pant aatmhatya bavdekar Wada.
परवा दिवशी आलतो शनिवार.
आता आलोय बावडेकर वाड्यामध्ये. pant अमात्य बावडेकर यांचा वाडा आहे आणि पर पर्सन तीस रुपये तिकीट आहे. फक्त मोठ्यांना तिकीट आहे आणि श्लोक फ्रीमध्ये आहे. श्लोक छोट्या मुलांना तिकीट नाही आहे. आज पाऊस एकदमच उघडला आहे. सकाळपासून अजिबात पाऊस आला नाही आणि काल एवढा पाऊस होता की सिंधुदुर्ग वगैरे सगळंच बंद होतं. वॉटर ॲक्टिव्हिटी सगळ्या बंद होत्या.
फिरायलाच दिलं ना.
होय, व्यवस्थित फिरायला दिलं नाही. श्लोकचा काल मूड मूड हाफ झाला आणि आज छान उघडलाय पाऊस. श्लोक आता घरी गेल्यानंतर हा वाडा बघितल्यानंतर पिक्चर बघणार आहे, पिछाडलेला बघणार आहेस ना?
बावडेकर वाडा, पंत अमात्य बावडेकर राजवाडा, गगनबावडा प्रतिकृती आहे.
काय का मम्मी
प्रतिकृती आहे रे, हा वाडा आहे ना त्याचीच प्रतिकृती उभारली आहे इथं.
हा म्हणजे
असा असाच सेम वाडा आतमध्ये आहे. इथं आता दाखवले ना त्यांनी, तसाच सेम वाडा आतमध्ये आहे. आम्ही कुठला पण स्पॉट बघायला आलो की पहिला फोटोशूट. फोटो अलाउड नाही आहे आत. खूप छान वाडा आहे पण आत शूट अलाउड नाही आहे. पूर्ण ऐतिहासिक वस्तू सगळे आहेत. पुरातन काळातले सगळे, म्हणजे त्यां पंत अमात्यांच्या काळातलं सगळं, म्हणजे डायनिंग टेबल तेव्हाचा तेव्हाचा कोच, ते त्यानंतर अगदी सगळ्या वस्तू, आपल्या स्वयंपाकघरातल्या सगळ्या वस्तू, वरवंटा वगैरे, त्या काळातली नाणी सगळी, एक आणा दोन आणा असं नाणी होती ना, तर सगळी नाणी आहेत ती. त्यानंतर त्या काळातले पोशाख आहेत सगळे, पंत पेशवे काळातल्या सगळ्या पगड्या पगड्या आहेत.
साडेपाटाचा.
हां, सारीपाटाचा एक हॉल आहे, खूप छान आहे तो. साईडनं सगळे असे कोच म्हणजे मांडलेलं आहे, बैठक व्यवस्था आणि मध्ये सारीपाट. श्लोक त्याला लुडो लुडो खेळ लुडोचा खेळ म्हणत होता. सारीपाटाचा हॉल खूप छान आहे. आणि आणि भिंतीवरती मग त्यांची पूर्ण वंशावळ दिलेली आहे, त्या त्यांच्या पूर्ण चार पिढ्या दिलेल्या आहेत, त्यांचा सगळा इतिहास सांगितलेला आहे. खूप छान वाडा आहे, आतमध्ये जाऊन सर्वांनी एकदा बघा, छान आहे. पछाडलेला पिंपळपान, मुंबईचा फौजदार, बरेच दहा बारा पिक्चर, आता माझ्या ना नावं लक्षात नाही राहिली.
ते नाटक.
हां, बऱ्याच पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे या वाड्यामध्ये. ग्रीनरी आहे पूर्ण. श्लोक खेळालाय. <laughs> छान आहे परिसर, मस्त आहे वाडा. आता आमची दोन दिवसाची ट्रिप संपलेली आहे, आता चाललोय आम्ही रिटर्न घरी. हे नाही अथर्व, अथर्वची आजपासून स्कूल सुरू झालेली, आज दांडी बसले. आता उद्यापासून रेग्युलर स्कूल, श्लोकच्या पुढच्या सोमवारपासून स्कूल सुरू.
माझी पण पुढच्या सोमवारी दांडी.
संपली दिवाळी, संपली सुट्टी संपली, आता परत स्कूल सुरू, अभ्यास सुरू. सॅटरडे संडे मंडे तीन दिवस आम्ही फिरत होतो, आता चाललोय रिटर्न घरी. आणि आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
परत भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.